न्यूज माझं नाव गणेश प्रभाकर मी अखिल भ्रष्ट भ्रष्टाचार निर्मळ संघ समितीचा जिल्हादेश आहे जिल्हा जिल्हादेश आहे एक व्हिडिओ आमच्या लक्षात आला किंवा आमच्या निर्देशान आलेला आहे की भूमी अभिलेख अभिषेक तुझा ह्यांचा व्हिडिओ पैसे घेतानाचा किंवा पैसे मोजतानाचा ऑफिस म्हणून आ, एक शेतकरी निघून जातो आणि तिथनं तो टेबल खाली पैसे मोजताना हा व्हिडिओ आमच्या निर्दर्शनात आलेला आहे आणि आम्ही शेतकऱ्याशी पण चौकशी केल्यानंतर शेतकऱ्याकडं पण अशी एक गोष्ट लक्षात आली की हा पैसे घेऊन काम करतो आणि कळ कर पण मागील काही दिवसाखाली एक प्रकरण झालं की यांचीच अधिकारी खाली लाच घेताना तिथं अँटी मध्ये सापडले गेले आणि त्यावेळेस यांचा तो चार्ज होता उपाध्यक्ष म्हणून यांचा चार्ज होता तर यांच्याच अंडर खाली प्रत्येक ठिकाणी जर अशा गोष्टी होत असतील तर शंकेचं कारण नक्की ठिकाणी आहे आणि तुळजापूर तर मराठवाड्यातलं तुळजापूर असं गाव आहे की इथं एवढे शेतकरी व्हाय आहेत कुणालाही आमच्या परस्पर माझी माझे जर आत्ता दोन वर्षापासून आंदोलन चालू आहे एवढे शेतकरी व्हायचा नाही इथं पैसे घेतल्याशिवाय कुठलेच काम होत आणि हा स्वतः उपाध्यक्ष जो आहे हाच पैसे घेतो असं आम्ही मोठ्या प्रमाणात आतापर्यंत सांगितले पण हा आता त्यांचा व्हिडिओ स्वतःच व्हायरल झालेला आहे किंवा हा व्हिडिओ सापडलेला आहे त्याच्यामुळं ह्या व्हिडिओची सत्यता आढळून ह्या अधिकाऱ्यावर कठोर ते कठोर कारवाई करण्यात यावी आणि याला निलंबित करण्यात यावं आणि आतापर्यंत जेवढी शेतकऱ्याची जी पैसे घेतलेली लूट झालेली आहे ही त्यांच्याकडनं भरपाई करण्यात यावी अशी माझी उपाध्यक्षक आपल्या आणि धाराशिव तुळजापूर आणि संभाजीनगर या तीन ठिकाणी मी मागणी केलेली आहे राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा